नमस्कार, मी सचिन आव्हाड, lok shevay मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आता जो मी उभा आहे तो daund नगर परिषदेसमोर उभा आहे. आज नगराध्यक्षपद असेल तसेच नगरसेवक पद असेल यांच्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. या दिवशी दौंडमधील सर्वच राजकीय पक्षांकडून उमेदवारी अर्ज जे आहेत ते दाखल केले जात आहेत. आता आपल्या स सोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवार कोमल रुपेश बंड या आहेत. काय सांगाल ताई, आज तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, काय भावना आहे?
बरं वाटतंय, काहीतरी विकासासाठी करण्याची संधी मिळते आणि मी कोमल रुपेश बंड, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गटातून थेट नगराध्यक्षपदासाठी फॉर्म भरला आहे. तर daund शहरामध्ये ज्या विकासासाठी लागणारी उपाययोजना आहेत त्याच्या त्या ते मुद्दे मी लक्षात घेऊन या न पदासाठी फॉर्म भरते.
आपलं daund <clears throat> विकासाच्या बाबतीत बरंचसं पाठीमागं राहिले अशी जी चर्चा आहे ती सातत्याने सुरू असते. या पार्श्वभूमीवरती तुम्ही दौंडचा विकास करण्यासाठी तुमचं व्हिजन काय असणार आहे, काय सांगाल?
दौंडच्या विकासासाठी सर्वप्रथम मी महिलांच्या ज्या सुखसुविधा आहेत त्याच्यावर भर दिला आहे. त्याच्यानंतर नगर नगराध्यक्ष वैद्यकीय सहायता कक्ष तो असावा, कारण जे गोरगरीब लोक असतात त्यांचे ऑपरेशन असतात, दवाखान्याचा खर्च असतो, त्या सहाय्यता कक्षामार्फत नगराध्यक्ष सहाय्यता कक्षामार्फत तो केला जाईल. त्याच्यानंतर एक लाखा पुढचे जे ऑपरेशन्स असतात ते आपण मोफत करून देणार. त्याच्यानंतर जे नगरपालिकेत कर्मचारी काम करतात त्यांच्या म्हणजे ते खालच्या लेवलपर्यंत म्हणजे गटरात उतरून किंवा झाड मार असणे त्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार करता आपण त्यांचा आरोग्य विमा काढला जाणार. त्याच्यानंतर दौंडमध्ये अशा काही गोष्टी आहेत की ज्या अवेलेबल पाहिजेत पण त्या नाही आहेत. उदाहरणार्थ कोंडवाडा असणार, मोकाट जनावरे रस्त्यावर फिरतात, मग त्यां त्यांना आपण एका ठिकाणी त्यांची व्यवस्था केली जाणार. त्याच्यानंतर स्त्रियांसाठी म्हणजे सार्वजनिक टॉयलेट नाही आहेत स्त्रियांसाठी, काही ठिकाणी आहेत पण त्याचं दुरुस्तीकरण अजून झालं आहे किंवा नाही झालं हे कोणी बघितलं नाही आहे, तर त्या त्यांचं टॉयलेट त्यांचं दुरु दुरुस्तीकरण केलं जाणार. त्याच्यानंतर प्रत्येक टॉयलेटमध्ये स्त्रियांसाठी सॅनिटरी पॅड वेंडिंग मशीन म्हणजे जे गरजेचं आहे, स्कूलमध्ये असतात किंवा इतर बाजारतळ असतो आपला, बाजारतळावर आठवडे बाजारात वेगवेगळ्या ठिकाणावरनं लोकं येतात, मग त्यांच्या समस्या असतात त्या सोडवण्यासाठी आपण नवनवीन विजन घेऊन उतरलो आहोत. आणखीन आठवडे बाजारामध्ये पिण्याच्या पाण्याची सुवि सुविधा नाही आहे की म्हणजे लांबून तळागाळातले गावातले लोक येतात आपल्या शहरामध्ये बाजारासाठी. आणखीन स्मशानभूमी आहे, सर्व धर्मीयांच्या स्मशानभूमी आहेत त्या अद्ययावत केल्या जातील आणि दफनभूमीसाठी आणि ख्रिश्चन धर्मीय लोकांसाठी दफनभूमीची आपण वेगळ्या ठिकाणी व्यवस्था करणार आहे, त्याची स्वच्छता केली जाणार. आणखीन वाचनालय असतील, आपुलकी कट्टा, त्याच्यानंतर जिव्हाळा कट्टा, नागरिकांसाठी वाचनालय, नाट्यगृहे, स्कूल, म्हणजे नगरपालिकेचा जो आपण शिक्षण कर घेतो त्याच्या दृष्टिकोनातून ना इंग्रजी माध्यमांकडून नागरिकांचा जास्त कल आहे, तर मग मुलांच्या सुखसुविधा त्यांना व्यवस्थित भेटावा, अद्ययावत अशा शाळेची आपण स्थापना करणार.
daund शहर हे नेहमीच राजकारणासाठी देखील ओळखलं जातं. सध्याची राजकीय समीकरणे पाहता अ, कडवी लढत daund शहरामध्ये नगराध्यक्षपदासाठी होणार आहे, तर तुम्ही या निवडणुकीला कशा रीतीने सामोरं जाणार आहे?
आता जे होणार ते सगळे पाहणार. विकासासाठी फक्त तिसरा पर्याय म्हणून लोकांनी आमच्याकडे पाहावं. कोणी काय केलं आणि कोणी किती प्रमाणात काम केलं, एखाद्यावर टीका करण्यापेक्षा आपण काय करू शकतो हे पाहिलं पाहिजे आपण.
आत्ताच आपण अ, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारांशी चर्चा केलेली आहे. daund तालुक्याच्या विकासाबाबत कशा रीतीने ते दौंडचा विकास करणार आहेत याबाबतची माहिती जी आहे ते त्यांनी दिलेली आहे. Lok Shevay मराठीसाठी रिपोर्टर सचिन आव्हाड, daund.